देशात युद्धजन्य परिस्थिती सुरू असताना हर घर प्रत्येक नागरिकाला प्रत्येकाला घरकुल देऊ असं पंतप्रधान मोदीजी यांनी सांगितलं असताना पूर्ण जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये यादी प्रदर्शित झाली. आपलं नाव आलं म्हणून शेतकऱ्यानं वाऱ्या वावदानाचं कुडाचं पत्राचं घर उडून घर बांधायला चालू केलं. व्याजाना पैसा काढला, कर्जाना पैसा काढला. आता पावसाळा इंजिनियर फोटो काढायला आला तर इंजिनियर म्हणतोय मला बिस्मिट लागतं, म्हणतोय मला भीतीचा फोटो लागतं, नाहीतर मग 25,000 द्या तुमचे बिल काढून द्या. काय भोकळलाय तुमचा भ्रष्टाचार. सीओला पैसे द्यायचे तुम्हाला, कलेक्टरला पैसे द्यायला, विभागीय आयुक्ताला पैसे द्यायचे तुम्हाला, का बीडीओ पैसे मागताय तुम्हाला? कमरडा मोडणारा हा भ्रष्टाचार आहे. म्हणून याच्यामध्ये राख आणली आहे. शेतकऱ्याच्या टाळूवरच लोणी खाणाऱ्यावर शेतकऱ्याची आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याची या कार्यालयात घेऊन आलोय. फोटो काढा, घरकुलाला अडवू नका मायबाप. शेतकऱ्याचं स्वप्न असतं घरकुल बांधलं तर पैसे द्यायला, म्हणून या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी आम्ही आलेलो आहे. आणि भीक मागून हे पैसे आयुक्त, सीओ, कलेक्टर आणि बीडीओला या ठिकाणी 10 रुपये देणार आहे. धन्यवाद. बीडीओच्या नावाने दे माय, सीओच्या नावाने दे ग माय, कलेक्टरच्या नावाने दे ग माय, विभागीय आयुक्ताच्या नावाने माय, इंजिनियरच्या नावानं दे ग माय, घरकुलासाठी पैसे दे ग माय. दे माय, दिले का बाबा?
एक नंबर नंबरला आहे तो तुझ्या मराठीचे लिंक काढून टाक.
काय आता पैसे नाही मागत आहे आणि आपलं तर मग गुन्हे दाखल करत होते. भीक मागायला काय याची परमिशन लागत? बाबा दे बाबा 2 रुपये दे बाबा, दे बाबा, दे घरकुलासाठी दे बाबा. बीडीओच्या नावानं दे ग साहेब, दे माय 2 रुपये दे माय. हो साहेब, तुटा मुटाला उभं राहिलं का माय, दे ग माय, दे. आता इथं काही मागायची नाही आपल्याला, आपण द्या आता देऊ. हा मी सगळ्यांना बोलवलं, सगळ्याच्या सगळेजण आहे ना माहिती का? काय माहित खुर्चीवर कर.
नमस्ते. राम राम. तुम्हाला नाही. साहेबांनी आपल्या विषय नाही, 6 महिन्यापूर्वी घरकुल यादी आली, त्या 60 लोकांचे नाव घरकुलामध्ये आले. घरकुलात यादीत नाव घरकुल चालू करा म्हणून आम्ही शेतकऱ्यांना सांगितलं. पत्र्याचे फुलाचे घर आहे, वाऱ्या वादळात उडू नये, घरकुल बांधले. इंजिनियर काय म्हणते, 17 जणांना पैसे टाकले, त्याचे दाबून धरले. काय म्हणते, आम्हाला बिस्मिटचा फोटो लागतो तरच आम्ही पैसे. आणि घरात 2-4 महिने झाले. आम्ही म्हणलं ग्रामसभेचा ठराव देतो, नाही म्हणते, दिसवा लागतो तरच पैसे टाकणार म्हणते. नाहीतर मग शेतकऱ्याला जाऊन काय सांगितलं, पंच म्हणते तुझे पैसे टाकून देऊ. आता हे डिजिटल भ्रष्टाचार झाला की नाही सर? आहे की नाही सर? घरकुल बांधायला लागलो, मोदी साहेब सगळ्यांना फुकटमध्ये घरकुल द्यायला लागले, असे पैसे लागले. हा, पहिला हप्ता सगळ्यांना दिले 60 जणांना. तालुक्यात असा विषय झाला. ते रोजगार सेवक आणि इंजिनियर मिळून काय करते, 1000 रुपये मागते. तर गरीब शेतकरी उदाडं घर दिलं, बांधून टाकलं, ते द्यायला झालं. म्हणलं पैसे जमा करून देतो, 2 घंटे बसून आम्ही तिथं बसलो. ते काय. हा, मग आता तुम्ही काय करा, आमचे ठेवा हे पैसे, तेवढं व्हिडिओ पोहोचवा आणि तेवढे आमचे पैसे टाकायला लावा, पाया पडतो.
ते सहकार्य करून ते सचिव किती वेळ बसून तयार आणि माणूस पाठवून तयार दिलेला आहे का तुम्ही?
हो, तिकडं अर्ज दिलेला आहे.
आज पण दिला.
एक निवेदन त्यांना पाठवतोय आपल्याला.
यस, बर, 2-4 ओळी निवेदन तयार करून आम्ही तुम्हाला देतो.
एक एवढं आंदोलन
एक फोटो आपण एक टोकरीला फक्त हात लावा तुम्ही, एवढं आम्ही मेहनत करून जमा केलं हो सर, 4 घंट्या केलं हो.
असं करता
सगळे घ्या रे फोटो काही आम्हाला
सरकार पाठी पाठी माणूस.
आणि व्हिडिओ साहेबांना तेवढं बोलून आमचं पैसे येऊ कसं हे राहू दे. चला, भारत माता की.